मित्र हो नमस्कार. Vinushree Erandoli मध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, बहीण भावाच्या पवित्र नात्यांचा सण म्हणजे रक्षाबंधन. तर आज आपण पाहणार आहोत रक्षाबंधनविषयी अप्रतिम मराठी निबंध. रक्षाबंधन हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातात राखी बांधते. राखी म्हणजे प्रेमाचे आणि सुरक्षा देण्याचे प्रतीक आहे. भाऊ तिला आयुष्यभर संरक्षण देण्याचे वचन देतो. हा सण श्रावण महिन्यात पौर्णिमेला साजरा केला जातो. बहिणी आपल्या भावासाठी राखी, गोडधोड आणि भेटवस्तू घेऊन येतात. त्याआधी भावाचे औक्षण करतात, त्याच्या हातात राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ तिला भेटवस्तू देतो व तिच्या कल्याणासाठी शुभेच्छा देतो. हा सण प्रेम, नातेसंबंध आणि विश्वास यांचे प्रतीक आहे. रक्षाबंधनामुळे बहीण भावाचे नाते अधिक घट्ट होते. हा सण संपूर्ण भारतात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रक्षाबंधन सण आपल्याला प्रेम, जिव्हाळा आणि आपुलकी शिकवितो. त्यामुळे आपण हा सण आनंदाने आणि एकमेकावर प्रेम ठेवून साजरा करायला हवा. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे अवश्य कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.